नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आंतरपीक म्हणून तुरीमध्ये सोयाबीन केलेली आहे. ते आपण पाहू शकता, हे अशा प्रकारे सोयाबीन आहे. तर सध्या आपली सोयाबीन अशा प्रकारे आहे व ही तूर आहे. ही आपण दहा बाय दहावरती म्हणजे दहा दहा फुटाचं मध्ये अंतर ठेवून ही तूर पेरलेली आहे व मध्ये पाट्यामध्ये सोयाबीन केलेली आहे. म्हणजे आपण डबल उत्पन्न घेऊ शकतो. जे आपल्याला तूर करायची आहे ती तूर दहा फुटाचं अंतर ठेवून मध्ये सोयाबीन केलेली आहे. पाहू शकता आपण सोयाबीन ही वीस इंचवरती पेरलेली आहे. हे अशा प्रकारे सोयाबीन बी पाहू शकता आणि तूर बी. तरी आपल्याला असे प्रकारे सोयाबीनचे उत्पन्न घेता येते व तुरीचे घेता येते. सध्या तर सोयाबीनला बी चांगला भाव लागेल व तुरीला तर चांगला शंभर टक्के लागणारच, कारण की वीस टक्के जे स्व आपल्या सोया तेलावरती कच्च्या तेलावरती एक्स्ट्रा कर लावला आहे, त्यामुळे सोयाबीनचे व तुरीचे भाव हे चांगल्या प्रकारे वाढणार आहेत. तरी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आंतरपीक घेतलेलं आहे. तर तुम्ही सध्या नक्की अशा प्रकारे आंतरपीक घेऊ शकता. आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान जय किसान.